वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात, रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचं नाव घेते सर्वजण एका. आज पहिलीच आहे माझी वटपौर्णिमा. आज पहिलीच आहे माझी वटपौर्णिमा. रावांसोबत एकही क्षण करमेना. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.